पण मला कोण नाही समजून घेत. कोणाला कपडे नाहीत, कोणाला सँडल नाही, कोणाला चप्पल नाही, कोणाला शाळेचे कपडे नाही, कोणाला पुस्तकं नाही, कोणाला वह्या नाही. सगळ्यांना सगळ्यांनी मला सांगायचं आणि मी द्यायचं. मला हे नाही पैसे जाऊन आण, मला ते नाही पैसे जाऊन आण, माझा आज बर्थडे, मला अमकं करायचं, मला तमकं करायचं, सगळ्यांनी सांगायचं. आणि ज्या वेळेस माझ्यावर टाईम येतो ना त्यावेळेस पोटाची मुलंसुद्धा माझ्याकडे लक्ष देत नाही. म्हणूनच मी म्हणते ना, कोणच कुणाच नसतं, कोणच कुणाचं नसतं. एकट्यालाच यायचं आणि एकट्यालाच जायचं. चला असू द्या, जाते मी. म्हणल्यावर प्रत्येकाचा विचार करते, प्रत्येकाचा विचार करते मी. आणि मी खूप विचार करते, मी एकाचाच विचार करत नाही. आणि माझ्यावर टाईम आला का कोण माझा विचार करत नाही, काडी किंमत करत नाही कोण माझी. हाय फ्रेंड, कशा छान आहात ना? मी पण छान आहे. आणि बाहेर आमच्या इकडं ना जोरदार पाऊस चालू आहे आणि मी पण पावसात भिजून आले, म्हणून मी अंगात ही जर्किंग घातलं आहे आणि खूप गार लागलं आहे. मी नेहमी भिजूनच गेले. आणि आभाळ पण आले, दोन तीन दिवस झालं पाऊस आणि ही सगळं चालूच आहे. ऊन कसलंच पडत नाही आणि कपडेसुद्धा वाळत नाही. आणि मी पूर्ण भिजले पावसात. पाऊस चालू आहे बाहेर आणि बसले इथे येऊन निवांत. आत्ता वाजले तीन तीन चार तीन चार वाजलेत आत्ता. आणि मी बसले, सगळी आहेत घरी, मुलं हे सगळे आहेत. आणि आत्ता वाजले तीन चार वाजले, अजून काय मी जेवले पिवले नाही, काय नाही, हाय अशीच बसले. कसं असतं आपल्या हातात असताना का आपण सगळ्यांची काळजी करावं लागते, सगळ्यांची आपण सगळ्यांची काळजी करायची. कुणी खाल्लंय, कोण पेलंय, कुणी काय कुणी काय, आपण सगळ्यांचं बघायचं. एखाद्या दिवशी उशीर झाला ना कोणाला तरी अशी नुसती काव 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 कावळ्यासारखे करतात. ज्यावेळेस आपल्याला टाईम येतो ना आपल्यावर, त्यावेळेस कोण विचारीसुद्धा नाही. कसं आहे, मी कोणाला बोलत नाही आणि बोलून पण दाखवत नाही.
मी ना लई सगळ्यांचा विचार करते, सगळ्यांचा विचार करूनच मग बोलायचं असल्यावर चार शब्द बोलते. मी दुसऱ्यांसारखे नाही, पायापाशी बघून नाही, मी इथून लांबपर्यंत विचार करते अंग आणि मगच बोलते काय बोलायचं असल्यावर. आणि कुणाला असं दुःख, कुणाचं मन दुःख नाही अशी मी कधी बोलत नाही. कारण मी ना सगळ्यांची काळजी करते. आणि ज्या वेळेस माझ्यावर टाईम येतो ना, कसला पण कसला पण असू दे, प्रत्येक वेळेस माझ्यावर टाईम आला ना का माझ्याकडे नाही कोण लक्ष देत कधीच. प्रत्येक वेळेस असंच मी सगळ्यांची काळजी करते, पण माझा विचार करणार कोणच नाही. माझं कोणच विचार करत नाही आणि कोणच कोणाचं नाही, ना पोटाचं ना पाठीचं ना नवरा ना कोण, कोणच कोणाचं नसतं ह्या जन्मात. एकट्यालाच यायचं आणि एकट्यालाच जायचं. ती लेकरंसुद्धा जन्म दिलेली लेकरंसुद्धा कोण नसतात कोणाचे, कोण नाही आहेत. आणि बघा ह्याचा बड्डे, ह्यांना कुणाचा बड्डे कुणाचं काय सगळं कळतं ह्यांना. कुणाला काय घ्यायचं आहे कुणाला काय नाही, कामाला गेलीस का, पैसे आलं का, ही दी ती दी, ह्यांना सगळ्यांना सग सगळं सांगता येतं. फक्त माझंच कुणाला काही समजत नाही. मला काय पाहिजे काय नाही कुणाला काही समजत नाही. ह्यांना टायमाची टायमाला सगळं पाहिजे. मी सगळ्यांचं समजून घ्यायचं, पण मला कोण नाही समजून घेत. कोणाला कपडे नाहीत, कोणाला सँडल नाही, कोणाला चप्पल नाही, कोणाला शाळेचे कपडे नाही, कोणाला पुस्तकं नाही, कोणाला वह्या नाही. सगळ्यांना सगळ्यांनी मला सांगायचं आणि मी द्यायचं. मला हे नाही पैसे जाऊन आण, मला ते नाही पैसे जाऊन आण, माझा आज बर्थडे, मला अमकं करायचं, मला तमकं करायचं, सगळ्यांनी सांगायचं. आणि ज्या वेळेस माझ्यावर टाईम येतो ना त्यावेळेस पोटाची मुलंसुद्धा माझ्याकडे लक्ष देत नाही. म्हणूनच मी म्हणते ना, कोणच कुणाच नसतं, कोणच कुणाचं नसतं. एकट्यालाच यायचं आणि एकट्यालाच जायचं.
चला असू द्या, जातील हे पण दिवस निघून. का दिवस का बसून राहतात का? आला दिवस जातोच की. कधीतरी आपलं, कधीतरी असं, कधीतरी तसं चालतच असतं. त्याच्यामुळंच माणूस म्हणतं दोन दोन मुलं असलं असली तरी काय उपयोग नाही, एक तरी मुलगी पाहिजे जीवाला, एक तरी मुलगी पाहिजे, तिला तरी समजतं आईचं सुख दुःख. ज्यांना जास्त मुली आहेत ना त्यांना वाटतं एक तरी मुलगा असावा, एक तरी मुलगा असावा. पण मुलगीच ना कितीतरी मुली कितीतरी असल्या ना तरी त्यांचंच चांगलं. ज्यांना जास्त मुली आहेत ना तीच चांगलं. कारण ना एक तरी मुलगी माणसाच्या माणसाच्या ह्याला असावी, एक तरी नशिबाला एक तरी मुलगी असावी. पण मला मुलगी बिलगी काय नाही, दोन्ही पण मुलंच आहे. मी म्हणल्यावर प्रत्येकाचा विचार करते, प्रत्येकाचा विचार करते मी. आणि मी खूप विचार करते, मी एकाचाच विचार करत नाही. आणि माझ्यावर टाईम आला का कोण माझा विचार करत नाही, काडी किंमत करत नाही कोण माझी.